नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम वेगळा असा नाश्ता, मुलांच्या आवडीसाठीची इडली पुरी. साध्या सोप्या पद्धतीने तयार होते आणि मुलांनाही फार आवडते. मुलांनाच काय, अगदी मोठेही आवडीने खातात. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इडली पुरीसाठीची चटणी बनवून घेऊयात. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, यात घातलं अगदी थोडंसं तेल, पाववाटी एवढे शेंगदाणे घातले आणि तेलात शेंगदाणे भाजून घ्यायचे. थोडेसे भाजत आले की यात मिरची घालायची. तर इथे मी दोन हिरवी मिरची घातली. मिरची तिखट आहे म्हणून दोनच घातल्या, तुम्ही एखाद मिरची अजून वाढवू शकता. त्यानंतर इथे दोन चमचे एवढे किसून घेतलेले सुके खोबरे आणि मिक्स करून घ्यायचे. खोबरे शेंगदाणे थोडेसे लालसर होईपर्यंत अजून भाजून घ्यायचे. आता मिरचीलाही डाग पडले. त्यानंतर पाव इंच एवढं आले घातले, सात आठ लसण पाकळ्या आणि एक लहान आकाराचा टमाटा चिरून घेतलेला तो सुद्धा यात भाजून घ्यायचा. टमाटाही थोडासा मऊ पडला आणि मिरची शेंगदाणे भाजून गेले की आता गॅस बंद करूयात आणि एका हे प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतले. आता चटणी एका भांड्यात आपण काढून घेतली. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणीही घालू शकता, पण मी प्लेनच ठेवणार आहे. आणि चटणीमध्ये हिरवी मिरचीसोबत जर दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्याही वाटताना घेतल्या तर चटणीला रंगही अजून छान येतो आणि चटणीही फार चटपटीत आणि मस्त अशी होते. आता इडली पुरीसाठीची पिठी पाहूयात. तर इथे एक वाटी भरून मी तांदूळाची पिठी घेतली आहे. तांदूळाची पिठी मोजताना अलगद हातांनी वाटी भरायची. आता ज्या वाटीने आपण तांदूळाची पिठी मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घ्यायचे आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि यात एक वाटी भरून पाणी घातले. यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि अगदी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे एक पाव चमचा एवढं तेल घातले आणि चांगली पाण्याला खळखळ उकळी येऊ द्यायची. आता खळखळ उकळी आल्यावर आपण हे पीठ बेलण्याने पापडाची खिशी घेतो तसं बेलण्याने हे मिक्स करायचं, किंवा तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा हे पीठ मिक्स करून घेऊ शकता, पण लाटण्याने ह्या गाठी अजिबात राहत नाही. तर आता हे सर्व पीठ टाकून घेतलं आणि गॅस मंद आचेवर करून हे एकसारखी खिशी घेतली, म्हणजे घेटून घेतलं. तर आता तुम्ही पाहू शकता हे मस्त एक सारखं झालं आहे, म्हणजे अजिबात यात पाणी जास्त झालं नाही. असं प्रमाण घेतलं तर हे मस्त असं होतं आणि यात गुठळीसुद्धा राहत नाही. आता एक तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद आचेवर वाफ काढून घ्यायची. आता हे सर्व पीठ आपण एका ताटात काढून घेऊयात आणि पाण्याचा हात असा ओला करून हे ज्वारी बाजरीच्या भाकरीसारखी ही पिठी अशी मिक्स करायची आणि चांगलं मळून घ्यायचं. हे फार गरम असतं, चटके लागू शकता, म्हणून तुम्ही हवं तर वाटीने सुद्धा हे एकसारखं गुठळी मोडून घ्यायची आणि थोडंसं हाताला सोसेल तेव्हा अशी भाकरीसारखं हे पीठ चांगलं मस्त चुरून घ्यायचं. तर आता हे पहा, पाण्याचा हात ओला करत करत हे मस्त कणकेच्या गोळ्यासारखं उंडा बनवायचं. तर आता या गोळ्यात मी दोन ते तीन भाग करणार आहे आणि गोलसर असे उंडे बनवायचे. आणि आता एका पोळपाटावर आपण एक प्लास्टिकची पिशवी घेऊयात आणि असं चौकोन कागद घेतल्यावर त्यावरही तांदळाच्या पिठीचा असा गोळा ठेवायचा, थोडासा प्रेस करायचा आणि प्रेस करून यावर अजून एक अशी प्लास्टिकची पिशवी ठेवायची. हे पहा, असा प्लास्टिकचा कागद ठेवल्यानंतर असा अलगद हाताने जसं आपण पापड लाटतो तसे हे लाटून घ्यायचं. आता हे लाटताना याला जास्त गोलाकार देत बसायचं नाही, फक्त जेवढं मोठं लाटता येईल तेवढे मोठी लाटायची. म्हणजे जर तुम्हाला puri एकदम कडक हवी तर पातळ लाटून घ्यायचं. आता ज्या ह्या चिरा आहेत तर या चिरा असल्या तरी काही हरकत नाही, या चिरा आपल्या पुरींमध्ये कटच होऊन जाणार आहेत. तर हे पहा, तर थोडीशी जर तुम्हाला पुरीसारखी हवी तर जाड लाटायची, कडक हवी असेल तर फार पातळ लाटून घ्यायची. तर हे पहा, आता या वाटीने अशा मी या पुऱ्या कट करून घेते, म्हणजे चिरलेला भाग कट होऊन जातो. तर एकाच चपातीमध्ये माझ्या चार ते पाच पुऱ्या झाल्या त्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा लुसलुशीत पुऱ्या होतात. तर मी ह्या पुऱ्या सुरुवातीला मस्त अशा टम्म फुगतील अशा बनवून घेतल्या आणि जर मला कडक हव्या तर मी कडकसाठी फार पातळ लाटून घेईन. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तेल गरम करून घेतले आणि मध्यम आचेवरच तेल गरम करायचं. तर हे पहा, अशी puri अलगद सोडायची, एक एक puri सोडून घ्यायची. हवं तर मोठी कढाई असेल तर दोन ते तीनही सोडू शकतात, पण इथे कढाई माझी लहान आहे आणि मी थोडंसंच तेल घातलं आहे. तर हे पहा, तर असं एक एक दोन दोन puri सोडून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही तांदळाच्या पिठीची टम्म puri फुगली आहे. मुलांना हा नाश्ता फार आवडतो. दुसरीही puri अशी टाकून घेतला तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा पातळसर आणि एकदम टम्म अशा या पुऱ्या फुगतात. हे पहा, आता याच पद्धतीने मी अर्ध्या पुऱ्या अशा ह्या फुगलेल्या बनवणार आहे आणि अर्ध्या पुऱ्या अशा लालसर मस्त कडक बनवून घेणार आहे. बेडमध्ये जशी पापडी असते तशा ह्या पुऱ्या बाकीच्या मी कडक बनवून घेणार आहे. तर हे पहा, आता इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्यात. तर इथे या पुऱ्या मी अशा बाकीच्या लाल तळून घेतल्यात, म्हणजे ह्या एकदम कडक होतात आणि मस्त अशा कुरकुरीत होत्या. आता तोडून दाखवते, हे पहा, अगदी चुरा चुरा होतात या. हे पहा, या पद्धतीने असं प्रेस केला की एकदम याचा चुरमा होतो. तुम्ही पाहू शकता या पुऱ्या फार कडक आणि खायलाही फार मस्त लागतात. बेडमध्ये आपली पापडी असते तशाच एकदम कुरकुरीत पुऱ्या होता. आणि आपल्याला जर नरम puri हवी असेल पुरीसारख्या तर थोडीशी जाड लाटायची, जास्त जाडही नाही, मध्यम लाटून घ्यायची. आता इथे चटणीही आपली तयार आहे आणि पुऱ्याही. तर आता चटणीसोबत ही puri फार मस्त लागते. मुलांना हा नाश्ता फार आवडतो. तुम्ही पाहू शकता आपल्या नेहमीच्या पुरींसारखीच ही puri टम्म अशी फुगलेली आहे. हे पहा, आणि पुरीचा वरचा पापुद्राही किती पातळसर असा आहे. हे पहा, उन्हाळ्यामध्ये मुलांना झणझणीत आणि मसालेदार खायला नकोशी वाटतं, म्हणून हा हलका फुलका नाश्ता मुलं आवडीने खातात. तर आता कडक पुरीसुद्धा दाखवते. पुरी ही कडक पुरीसुद्धा चटणीसोबत फार छान लागते. तर आहे ना एकदम वेगळा नाश्ता. इडली पुरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.